बाप रे! अक्षय तृतीयेला तब्बल वीस हजार कोटींच्या सोन्याची विक्री. सोन्याच्या किमती पडल्यामुळे अक्षय तृतीयेला मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केले गेले आहे. हे रेकॉर्ड ब्रेक सोने खरेदी बोलले जात आहे. सोन्याची किंमत प्रति तोळा नव्याण्णव हजार पाचशे रुपयांवर पोहोचली होती, ती पंच्याण्णव हजार रुपयांपर्यंत खाली आली. यामुळे सोन्यात गुंतवणूक करणे फायद्याचे ठरणार आहे. यावर ग्राहकांचाही विश्वास अधिक दृढ झाला आहे. आज आम्हाला दोन प्रकारचे ग्राहक दिसत आहेत. पहिले जे पन्नास हजार ते पाच लाख रुपयांच्या दरम्यान खरेदी करत आहेत, जे सणासुदीच्या ऑफर्सला आकर्षित झाले आहेत, असं Indian Gem and Jewellery Domestic काउन्सिलचे अध्यक्ष राजेश रोकडे यांनी सांगितलं. दुसरे उच्च मूल्याचे खरेदीदार जे दहा ते पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक करत आहेत, जे शुभ मुहूर्तावर खरेदी करण्यासाठी काही दिवस आधीपासून योजना आखून बुकिंग केलं होतं. सोन्याच्या दरात घट झाल्यामुळे ग्राहकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे अक्षय तृतीयेला एकूण वीस हजार कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा दावा राजेश रोकडे यांनी केला आहे.